छत्रपती उदयनराजेंच्या प्रचारासाठी आपण सगळे अतिशय उत्साहाने या ठिकाणी जमलेला आहात. आदरणीय पवार साहेब आणि पृथ्वीराज बाबा यांचं मार्गदर्शन होणार आहे. आता उदयन महाराजांनी कॉलर उडवलेली आहे, पन्नास टक्के प्रचाराचं काम झालेलं आहे. पण मित्रांनो, Maharashtra मध्ये सातारला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे उदयनराजे छत्रपती स्वतः उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना त्यांना पराभव करण्यासाठी जंगजंग पछाडायला लागलेला आहे. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं Maharashtra त मतं मिळवली, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानून राज्य करण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यात त्यांना अपयश आलं, ते शिवसेना भाजपचे लोक साताऱ्यामध्ये छत्रपती उदयन महाराजांचा पराभव करण्यासाठी भाड्यानं उमेदवार घेऊन निवडणूक लढायला लागलेले आहे. राष्ट्रवादीने ज्यांना सहा वर्ष विधान परिषद दिली आणि त्या सहा वर्षात ज्यांना माथाडी कामगारांचे साधे प्रश्न सोडवता आले नाही आणि ज्यांनी सत्तेच्या बाजूला जाण्याचा प्रयत्न करून आधी भाजपमध्ये गेले, तेच बाळ आता भाजपने शिवसेनेच्या ओट्यात घातलेलं आहे. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, भाजप आणि शिवसेनेचं पाप सांगण्यासाठी दोन तास लागतील, त्या तपशिलात मी आज जात नाही. पण कालच काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अशोकरावजी चव्हाण साहेब, राजू शेट्टी साहेब आणि अनेक मान्यवरांनी एकत्रित येऊन Maharashtra त पुरोगामी विचाराच्या सर्व पक्षांना एकत्रित करून आघाडी केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल, काँग्रेसचा उमेदवार असेल, तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकदीनं काम करेल आणि जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तिथं काँग्रेस पक्ष देखील पूर्ण ताकदीनं काम करेल. ही भूमिका घेऊन Maharashtra तलं आणि दिल्लीतलं भाजप शिवसेनेचं सरकार उलथवून टाकण्यासाठी आपण एकत्रित येऊन काम करायला सुरुवात केलेली आहे. आज आपल्या सर्वांना मी फार वेळ या ठिकाणी घेऊन भाषण करणार नाही, पण छत्रपती उदयन महाराज हा महाराष्ट्रातील युवकांचा आयकॉन आहे. आज मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे छत्रपती उदयन महाराजांची अनेक निमंत्रण आहेत. छत्रपती उदयन महाराजांना बीडला जायचंय, परभणीला जायचंय, महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी त्यांना निमंत्रण आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करतो की या मतदारसंघामध्ये आपण सगळ्यांनी ताकदीनं उदयनराजेंच्या घड्याळाच्या चिन्हाला आशीर्वाद द्यावा. थोड्या वेळापूर्वी मी कोल्हापुरात जाऊन आलो. कोल्हापुरात पाच जिल्ह्यातली गर्दी जमा केली आहे. यांना एका जिल्ह्यातली गर्दी जमा होत नाही, पण या ठिकाणी उदयन महाराजांच्या या राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या आघाडीच्या सभेसाठी फक्त याच मतदारसंघातली गर्दी आहे. दुसऱ्या शेजारच्या पाजारच्या मतदारसंघातून एकही माणूस आलेला नाही. आणि त्यामुळं या इथं जमलेली आमची एका मतदारसंघाची शक्ती आपण समोर इतके बसलेला आहात. मी मागच्या बाजूने स्टेजच्या आलो. आदरणीय पवार साहेब, मागच्या बाजूला जवळपास काही हजार माणसं असे एलईडीच्या स्क्रीनवर हीच सभा बघताना दिसत आहेत. आणि म्हणून या देशातली आपल्या शिवसेना भाजपच्या सरकारला जाण्याची वेळ आली आहे. जनतेचा जनार्दन फार मोठा आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सरकार दिल्लीचं उलथवून टाकण्यासाठी उद्याच्या निवडणुकांमध्ये आमच्या उदयनराजेंच्या मागे आपण सगळ्यांनी आशीर्वाद उभा करावा हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.